नमस्कार, आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रामध्ये तुमचे पुन्हा एकदा मी हार्दिक स्वागत करतो. आज संगमनेरमध्ये जनतानगर मैदानावरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा पार पडणार आहे. त्याबद्दल सर्व अशी तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि आपण पाहू शकता की पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. पूर्ण अशी जलद तयारी या ठिकाणी झालेली आहे. आपण पाहूया या व्हिडिओमध्ये सर्व प्रकारची तयारी या ठिकाणी पूर्ण झालेली असून पाहू शकता या ठिकाणी चोख असा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टेज उभारले असून तुम्ही पाहू शकता की 4 वाजता सायंकाळी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब यांची सभा पार पडणार असून तुम्ही लाईव्ह प्रेक्षेपण आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्रावरती पाहू शकता. जनतेचे आभार मांडण्यासाठी या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेब यांची सभा होत असून पुरुषांसाठी आणि महिलांसाठी असं बसण्याचं या ठिकाणी त्यांनी नियोजन केलेलं आहे आणि अशा प्रकारचे या ठिकाणी सभेचं नियोजन पूर्ण झाले असून 5 वाजता एकनाथ शिंदे साहेब यांची या ठिकाणी सभा पार पडणार आहे आणि तुम्हाला सर्व आपल्या प्रतिकार न्यूज महाराष्ट्र या चॅनलवरती बघायला मिळेल. पाहू शकता की खूप जनता राजा मैदान ही खूप मोठं मैदान असून संगमनेरमधलं या ठिकाणी पूर्ण अशी जलद तयारी करण्यात आलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.